नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, मी एक शंकराचे सुंदर भजन बोलते. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, बेलपुष्पहार नामाचा गजर. तुझ्या मंदिरात गर्दी झाली फार, बेलहार पु बेलपुष्पहार नामाचा झाला गजर. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्या मंदिरात लाख दिवे जळती, पाहुनिया माझे नयन दीपती. तुझ्या मंदिरात लाख दिवे जळती, पाहुनिया माझे नयन दीपती. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला, तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. शिवदास म्हणे भोळ्या माझ्या शंकरा, शरण तुला आले तार तू मजला. शिवदास म्हणे भोळ्या माझ्या शंकरा, शरण आले तुझला तार तू मजला. सांगा या शिवाला भोळ्या शंकराला, सांगा या शिवाला भोळ्या शंकराला. तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला. तुझ्यासाठी आले मी देवदर्शनाला.